कलेक्टर, C P, S P यांच्यासह चार सनदी अधिकाऱ्यांची, दोन आमदारांची गणेशोत्सवानिमित्त येस न्यूज मराठीला भेट. Solapur येस न्यूज मराठीच्या कार्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील शंभर टक्के मातीपासून बनवलेल्या इको फ्रेंडली गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या अकरा दिवसांच्या गणेशोत्सवादरम्यान येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, Solapur चे सुपुत्र आणि झारखंड राज्याचे पेयजल योजनेचे मिशन डायरेक्टर रमेश घोलप, Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माजी आमदार दिलीप माने, प्रिसिजनचे यतीन शहा आणि सुहासिनी शहा, स्पेन्का वॉटरचे संचालक सुहास आदमाने, व्ही आर पवारचे राजेश पवार, विद्यानंद बँकेचे व्यवस्थापक दिनकर देशमुख, उद्योजक संकेत आणि निखिल थोबडे, लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्सचे मोहन आणि रेणू सचदेव, अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर इंगळे महाराज, क्रेडाई Solapur चे पदाधिकारी, सोमाणी हुंडाईचे अमोल जाधव, दिव्य मराठीचे संपादक महेश रामदासी आणि युनिट हेड नौशाद शेख, स्टाईल मंत्राच्या सोनल पांचाळ आणि आर जे श्रद्धा, नीमा या डॉक्टरांच्या संघटनेचे मान्यवर डॉक्टर आदी विविध मान्यवरांच्या हस्ते गणरायाची पूजा करून Solapur च्या विकासासंदर्भात त्यांच्या मुलाखती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या इको फ्रेंडली गणरायाचं विसर्जन अनोख्या पद्धतीनं करण्यात आलं. टाळ मृदुंगाचा गजर करत येस न्यूज मराठीच्या कार्यालयापासून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत पालखीतून गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. हरिभक्तीपरायण ज्योतिराम चांगभले महाराज आणि बळीराम जांभळे महाराज यांचे बालवारकरी सहभागी झाले होते. येस न्यूज मराठीच्या कार्यालयासमोर मोठ्या बॅरलमध्ये पाणी भरून त्यामध्येच गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. मूर्ती विरघळल्यानंतर हे सर्व पाणी झाडांना घालण्यात आलं.